पळावा याच उद्देशानं.
बरोबर आहे.
आणि तो बैल असं कोण म्हणण्यापेक्षा तो प्राण्यातला देवच म्हटला पाहिजे, कारण तो इतका पळाला की अनेक बैल यापूर्वी पळाली. म्हणजे मोठा लक्ष असेल, अगदी अंबरनाथची बैल, पुसेगावचा बैल, इनामदारचा बाज, ही मोठी मोठी बैलाची नावं घ्यावी ती थोडे, पण त्या बैलांचं पळणं वेगळं. त्यावेळचे मैदान होत असताना 15 दिवसात एकदा मैदान व्हायची, आता सलग मैदान आणि सलग हा बैल आदल्या दिवशी म्हणजे 1000 बैलगाड्यामध्ये म्हणजे कोणच महाराष्ट्रातलं राहिले नाही, अगदी बाहेर औरंगाबादकडच्या सुद्धा गाड्या आल्या आणि त्या गाड्यात एक नंबर त्यानं करायचा आणि लगेच सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी घरी आला किती वाजता, बसला किती वेळ, चारा किती खाल्ला. म्हणजे काल बैल आणल्यानंतर बरीच जण आश्चर्यचकित झाली की कशाला आणला असेल आज, कशाला आणला असेल, पण त्या बैलानं दाखवून दिले की माझ्यात अजून आहे. मी तर असं म्हणजे आज आणखीन असतं तरी तो आज सगळ्यांनी मारून सलग असा तो बैल आहे.
ट्रिपल हिंद केसरी 3 दिवसात करायचं होतं त्याला.
जर घेतला असतं मैदान तर 100% झाला असता, कारण सगळ्यांनीच झालं. परवा पहिलं होती तीच, त्यातली बरीचशीच बैल काल होती.
बरोबर आहे.
म्हणजे यापूर्वी हिंदकेसरी झालेली ती बैल होती, पण ह्यानं काय मागच बघितलं नाही.